काय आवरायचं, घरात पसारा लय पडलाय, काय करू, माझं डोकं चालना झालंय.
अगं अं, तयारी झाली का पण आता आपली तयारी झाली ना?
हा झाली तयारी, पण पाहुणे येतील थोड्या वेळात आता.
येतील तेव्हा येतील, पण तिला सांगितलं का नीट समजून?
हा नाही सांगितलंय मी तिला, एवढं सांगितलंय की पाहुणे जर
मला घेतलं काही काही बोलून, पण मग तिला सगळं शिकवलं का काय?
नाही शिकवलंय मी, तशी बोलले तिला, म्हणलं कोण म्हणलं का नाही
हे बाय आली.
बरं का.
पाहुणे येत आहे. हा काय?
हा.
हा
हां त्यांनी विचारलं का नाही लग्न करायचंय का, मुलगा पसंत आहे का,
लग्न करायचं का विचारलं का?
मुलगा पसंत आहे का, तर काय करायचं? हो. हा.
हा नाही, दोनच शब्द बोलायचे. काय
आणि जास्त मुंडकं हलवायचं नाही, बोलले की मुंडकं हलवायचं, त्यांच्याकडे असं बघायचं पहिल्यांदा. हा ते म्हणले का नाही, अ ए पुरी तुला स्वयंपाक येतो का?
तोंडाने बोलण्याला मुकी का?
हम्म
बोल ना, तोंडाने बोल.
हम्म
हो नाही असं.
हम्म
हो नाही.
हा, आणि जास्त बडा बडा करू नको, काही बोलू नको लगेच.
हम्म एवढं.
थोडस बोलायचं पण मोजकच.
हा.
हा,
आणि हे बघ चांगल्या घरातली पाहुणे आहेत.
आणि त्यांना कळू देऊ नको तू बैरी आहे.
हा
हा, त्यांना कळू देऊ नको.
हा.
हा, समजलं का?
हा.
आणि आणि पोरग चांगलं हाय, पोरग चांगलं कामाला हाय,
जोरात लई बोलावं लागत बाईला, पार तोंड दुखत मा.
हा.
पुण्याला पोरग कामाला हाय, आणि घरी शेती हाय, आई हाय, बाप हाय, पोरग नोकरी करते, तुझं लय चांगलं होईल.
पोरग
हा
हा.
कामाला. हा, तिला ना तू ना हळूहळू बोलते, असे लिपसिंग बोलत जाय, म्हणजे तिला कानाला समजत, ती बरोबर वाटाकडं पाहती मग.
हा ना तोच तिचं हे आहे.
कळालं का? हा, आता आहे ना, आणि अशीच राहणार आहे का? साडी नाही घातली का?
आ!
काय
तिला साडी घालता येत नाही,
अगं तू घालून द्यायची ना ताई.
तिने घातली ना ड्रेस पटकन गडबडीनं आली बाहेर.
बरं बाई, जाऊ दे आता. चहा पाण्याचं काय तयारी बेरी केली का? स्वयंपाक पोहे
आणि हे पोहे बी आणलेस का जाऊन? पोहे आणायचं होतं जरा, दूध पिशवी आणायचे.
आणून ठेवले ना मग मागाशीच.
हा मग कांदा मिरची कापायची नव्हतीच का आतापर्यंत?
मग आता ते बी मीच करू का?
काय तू पण अगं करायचं होतं, माझ्या डोक्यात किती टेन्शन येतंय.
पाहिलं ना, म्हणजे पोरगी तुझी आणि मी आले तर आले आणि मलाच काम सांगू दे. बरं आता चल मी करीते, चल.
अगं अगं असू दे, तुझी पण पोरगी नाही का?
बरं जाऊ दे. हा माझी आहे, मी कुठं नाही म्हणले.
असं का बोलतीस? तुझी पण पोरगी आहे का?
काय?
काय?
हा काय नाही, पाहुणे येतील आता, चाल.
चहा बी द्यायचा
हे बघ हे बघ तुला एक सांगते, आपल्या पुरीचं लगीन झालं का नाही की बघ मी या सगळ्या ह्याच्यातनं झंझटातनं मोकळी झाली बघ.
तिला.
पुरीचं लय टेन्शन आहे मला.
मी काय म्हणते, तू तिला ना लहानपणी थोडं लवकर दाखवलं असं दवाखान्यात, आतापर्यंत तिला आता कसं काय थोडं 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 ऐकते ती, पण तिला एवढं उमजत नाही.
हा आता बघ आपली, पण ऐक की आता पुरगी आपली बहिरी, तिला नाही स्वयंपाक पाणी जमत, आ कोण तिला आपल्या पुरीला पदरात घेणार? हा अगं त्याच्यामुळं मी अशी होत झाली आहे टेन्शन टेन्शन म्हणून मी काय म्हणते, आता जर पाहुणे आले का ना, देवानं परमेश्वरानं बघ, गणपती रायानं ह्याचं लगीन जुळावं बघ.
घेतील घेणारे घ्या त्या. तू बोलू नको बा, बोलायचं हम्म, फक्त हो नाही.
नाही. हो. नाही.
हम्म, चला आता.
चल एक एक काम कर बघ.
हम्म.
हा हिला सांगितलंच नीट समजून.
सांगितलं ना, चल ना आता मला तयारी करू दे ना पोयाची.
हा हा ए तुला सांगितलं लक्षात आहे ना?
हो.
हा तसंच राहायचं काय. हा
बरं चल घरात चल.
चल घरात.
चला दादा, आलं.
चला आलं.
भारी वातावरण दिसतं इकडचं ना.
एकदम फ्रेश बाय ना.
हा ना.
पाऊस चांगले होईल यायला.
बरं का हो दादा, पुरीचे फोटो तर लय भारी दिसते.
हा हा फोटो दिलेच ते चांगले.
हां, जर पसंत पडली ना तर हा हा म्हणून घेतो लगेच.
तर हा म्हणून घ्यायचं लगेच,
का
कारण कसं आहे आता इकडे पण तवाला आहे, तिकडे जेवणा खावण्याची गैरसोय होते, मेस कवर खाणार आहे.
हा ना, तिकडं तेच ना, बाहेरचं कसं आहे माहिती आहे का, ते बाहेरचं खाणं गोड लागत नाही.
हा
बरं ते काय देत्या मेसवाले देत्या पुळक पाणी. बरं ते जे डबे दिले ते खावंच लागत.
आणि लगेच लगेच तिकडे गेला का मग लग्न झालं का महिन्यातच घेऊन जायची बायको तवाला तिकडे.
हां हा, मग काय आता फ्लॅट घेऊन ठेवले, सगळं घेऊन ठेवले, काय टेन्शन नाही.
हा मग काय
बरं ते कामवाले बाईचं काय बरं ते हाताला चव नाही त्यांचे बी.
नाही हं?
ठेवली पाच सहा महिने, पण ते काय आहे, मजा नाही आली.
हा हा बरोबर.
हां, मग पुरीचं कसं काय सांगते घरी, म्हणजे काय कोण कोण आहे?
पोरीची आई आहे, दुसरं कोण नाही, बाप नाही ना.
हां नाही का, जाऊ दे मग, काही नाही, वनवाशी घेऊ सांभाळून मग काय.
नाही बाप नाही. हा घ्यायचं सांभाळ मग काय.
चला मग काय,
चल
अंथरुणा मध्ये कुठं बसत लाईट नाही, एक तर ते पाहुणे येतील म्हणशील, एवढं हवेशीर बसतील. लाईट आल्यावर जाऊ मधी, मग घेते.
हो
पाहुणे यायचा टाइम झालाय ना. तुला तर काय सुचत नाही बाई, खरंच ना.
काय करू बाई, माझ्या मागे थोडे याप आहेत का?
काय करती, काय व्याप करती, व्याप सगळ्याच्या मागे राहत्या, पण काळानुसार आणि परिस्थितीनुसार सोडून द्यावं लागत त्या. मग आता आधीच बसते का पाहुणे यायच्या आधी?
चला दादा.
काय त्या बाई आले पाहुणे.
आली बाई. हा नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, या या बसा बसा बसा
बस दादा.
बसा. खुर्ची बसताय का? खुर्ची टाकू का?
नाही काही नाही, बसू ना, बसू ना इथं.
बसू दे, तुम्ही टाकलेच बसायला.
हां,
हा हा बसा.
नाही नाही बसा
बस.
खाली कसं आहे थोडंसं आपलं कसं भारतीय संस्कृती ना
बस काय. हा
हो हो.
आपली,
हा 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 हा
हो
हा असं त्याच्यामुळं खाली भारी वाटतं.
बस
बसा बसा.
काय म्हणताय, कसा झाला प्रवास?
प्रवास काय आता आमची गाडी त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
एकदम मजेत.
काय त्रास तर
हा पण ते
फोर व्हीलर.
नाही, काय त्रास तर नाही झाला ना?
हा ते तेवढा रस्ता थोडासा खड्डे पडेल हो.
हा आमचे रस्ते खराब आहे थोडे इथं यांच्या गावातले, कसं थोडं.
हा इथे खड्डे आहे, बाकी नाही काय त्रास.
हम्म.
होय.
हम्म.
लई लांबून येतात ना तुम्ही.
हो ना, आता अंतर
हा मग आता लांब मग आता अंतर लय ना,
हा ना मग.
जास्त आहे.
लवकर निघालो आम्ही आणि गाडी चालायला म्हटलं लय अवघड माणूस.
हा हा.
हा नाही नाही
पाणी आ- पाणी आणाय.
नाही काहीच नका,
काहीच नाही काहीच नाही.
का बरं?
आम्ही चहा नाश्ता करून आलो.
आम्ही एक ठिकाणी थांबलो तर हॉटेलला थांबलं.
हा हा हा.
अहो कशाला थांबलो आता, नाश्ते पाणी करायचंच होते ना.
नाही ते काय झालं, भुका लावून गेलं आम्हाला. कसं जिडं भूक लागली ते खाऊन घेतो आम्ही,
हा असं
हा असं असं असं.
त्याच्यामुळं काय
मग
आम्ही कुठं जाऊन बाहेर माणसाला त्रास देते नाही.
हम्म त्रास नाही देते.
अहो बाहेरचे कशाचे आता संबंध जुळणार म्हणजे घरच्या सारखेच ना.
नाही नाही तसं नाही, कसं राहते आता पहिल्यांदाच आम्ही
हा
मग पाहुणे.
तुमच्या घेणार आहे,
हा.
हो
लगेच तुम्हाला त्रास द्यायचा, आम्हाला जेवायचं आणि आम्हाला प्यायचं.
अहो तसं नाही हो, पण मग आता पाहुणे आल्यावर चहा पाणी रीत भातच राहते तशी.
हा
नाही काही नाही काही नाही, घेऊ ना.
मग
घेता घेता
हा घेऊ घेऊ.
नाश्ते पाणी चहा.
घेता.
हा बरोबर आहे बरोबर.
होय, घरात कोण कोण असतं तुमच्या पाहुणं?
आता आम्ही दोघं आहे
हा,
हो लग्न झालं आहे
आणि मोठी बहीण होती, तिचं लग्न झालं आणि आई नाही आम्हाला, मला आई नाही.
नाही का?
हो
होय का? घर आहे का स्वतःच?
हा असं.
हा
हो मग
आहे का?
हे बघा घर आहे ना आमच्या गावाला बी आहे आणि पुण्याला बी आहे.
हा.
पुण्याला पण
हो टेन्शन तेच
हा का
स्वतःच
काही नाही.
गावा
आहे स्वतःच.
हो
हम्म.
नाही, तुमच्या पाहुण्यांनी सांगितलं पोरग पुण्याला कामाला हाय, अं, घरी शेती हाय अजून.
हो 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 नाही शेती बी ते एम एस सी बीत होते ना,
हो
हा,
हा का?
लाईनमॅन होते ते.
हो,
लाईनमॅन होता,
हा
अरे वा, चांगले चांगले मग.
चांगलं आहे की.
हा लय
पेन्शन
आता रिटायर आहे, रिटायर आहे.
हा पेन्शन त्यांना बाबा
पेन्शन वगैरे असेल की तुम्हाला?
पैसे बाबा चाळीस हजार पेन्शन.
चाळीस हजार पेन्शन आहे.
मग
हो
हा, चांगलं आहे की.
बरे बरे चांग.
म्हणजे घरचा उलट ते मला खर्च द्या, त्या पैसे एक रुपये घेते नाही.
बरं मग या. चांगलं आहे की, चांगलं आहे, चांगलं.
मग आता त्यांचं तुमचंच आहे म्हटल्यावर काय आता, तुम्ही खरंचले काय आणि त्यांनी.
हा त्यांची काही खर्चच नाही काही. ते आहे पण लय जीव त्यांचा आला.
आता मुलीकडून तुमच्या अपेक्षा काय आहे?
हा मुलगी आता फोटो पाहिले आम्हाला तर फोटो तर पसंत पडली बा, एक नंबर आहे.
मुलीकडून काय अपेक्षा?
पोराला पो पोरगी पास आहे फोटोमध्ये.
हा फक्त आता म्हणलं प्रत्यक्ष जाऊन पाहून येऊ.
हं.
तर जुन्या रेडिओवाले कसं आहे,
हा ना.
हम्म
हम्म,
घरी आल्याशिवाय माणसाला म्हणते ना घरदार पावा, पोरीची फॅमिली बघावा.
हम्म. बरोबर आहे. हा नाही मग
आम्ही बघा साधी माणसं आहे
हो
आल्या गेल्याशिवाय असं.
आणि आम्ही गरीब माणसं आहे, साधी माणसं आहे, आमची परिस्थिती पण एवढी ही नाही.
नाही आम्ही जरी तो थोडंफार असलं आमच्याकडं पण आम्ही पण साधेच आहे.
हा
साधे आम्ही आम्ही काही लय नाही असं,
हो असं लय गरिबी दिवस काढले दादानी,
नाही.
लय लय लय.
हा.
त्याच्यामुळे त्यांनी मला लहानपणापासून शिकवले एक रुपया वायात खर्च करायचं नाही.
हम्म.
पहिल्या लाईनमॅन जायला व्हायच्या आधी आधी खड्डे करीत होतो, खड्डे पोल उभे करायला,
हं.
पोल रवायचे पहिले ते,
विचार करा
हा बरोबर आहे बरोबर आहे.
मग ते पोलच पडला होता त्याच्यामुळे ते झाला प्रॉब्लेम असा.
असं. हा हा
हा का असं.
होय,
हो पाठीत पोल पडला होता.
पोल पोलवर पडलं.
पाठीवर पोल पडला का?
हा मी पोरीला घेऊन येते मग.
हम्म हा नाव आहे ना, आणीच काय गरज आहे.
नाही
पोरीची आई आहे का तुम्ही?
हा.
नाही नाही मी मावशी आहे आई.
नाही नाही, मी जाते की, मी जाते.
हा अच्छा हे आ-
पोरीची पोरीची आई आहे का तुम्ही?
मी आणते बस इकडं. हा
बर, हा,
पोरीची आई आहे का?
बरं
हा त्या पोरीची आहे.
आणि तुम्ही?
बरं आणा आणा.
मी मावशी आहे, मी शेजारच्या गावात राहते.
हा का
पण आता तुम्ही येणार ना मग ती म्हणे ये, हा, म्हणून
हा का?
ये मग.
असं असं बहिणी बहिणी बा.
मी आले असं. हा हा आम्ही बहिणी.
चांगलं आहे बरं का, दोघी गोरे आहे ना,
हा हा चांगलं.
हा हा मग
त्यांचे खानदान पुरं गोरं दिसत, पुरं गोरीच असेल.
पोरं गोरीच असं.
हा?
पाहुणं पोरगीला चांगलं सांभाळा बरं का.
हा भाऊ दे ना एकदा झालं ना.
आता जुळाजळा होऊ द्या.
अहो सांभाळायचं काय, इतकं सांभाळील ना तुम्हाला एक वर्षात खुशखबरी.
हा हा हा
हो <laughs> ते काय तुम्ही चिंताच करू नका.
पोरं आमचं लय हुशार, लय हुशार.
हम्म
या कामाला तर अजिबात नाही अडत.
हा ही पोरगी आहे का?
ही आमची पोरे ताई दुसरं तिकडं ती माझ्याजवळ बसती.
हा का
हा
हा दोघीच्या मध्ये बसवा ना.
तुमचा लय लढाई वाटतं तिला.
हा सर.
हो,
आता मावशी मावशी इथं बस.
<laughs> हा
हा
चार दिवसाला म्हणत ती मावशीला फोन करून बोलवून घे, मला भेटायचंय, मावशीकडे
हा का
हा
जायचंय.
हा हा
हा.
हम्म.
तिचे वडील सावळे होते का थोडेसे?
हो हो हो, सावळे.
हा बरोबर आहे.
कधी वारले?
आता बघा जवळजवळ झालं की सात आठ वर्ष झाले की बघ.
हा का
हा का?
तेव्हापासून एकटीच बघते मी सगळं.
हा
हो बरं होईल मग खरं.
एकट्या बाईनं काय काय करायचं सांगा की.
हा मग काय.
तिला बाप नाही आणि तुला आई नाही.
हम्म हा
हा
चालायचीच आता काही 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 नाही, काही कमी जास्त राहतच.
काय मग हा बा असं आहे, ह्या अशी पोर आहे.
हा, विचारा ना तिला काय ते.
हा तुम्हाला दाखवलं.
हा, बाई नाव सांग ना तो.
नाव नाव सांग ना, नाव नाव सांग.
मनीषा शिरपतराव हिंडफिरे.
येऊन फिरे का?
अच्छा अच्छा, आडनाव हिंडफिरे असं.
हा नाव आ- हा त्यांचं नाव हिंडपिरे.
आ- आड नाव येऊन फिरे.
मग हा ना, तर आपलं नाही का आपलं घाले
हा
हा
ना, नाव आडनाव काय एवढं, घाले घाले.
घाले का बया?
हा गाले आहे.
हा,
आमचं आडनाव गाले.
हा बरोबर बरोबर.
आडनाव घाले.
हा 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 हम्म.
हम्म.
घारे असं ना मग?
हा
घारे.
घारे.
अगं
गारे नाही हो गाले.
नाही नाही, खरं आहे ना, खरं काय माहितीये का, घाले पण ते लिहिताना घाले लिहिता, मग सगळे घालेच म्हणते आम्हाला.
सांगाल नाव सांगाल तो बरोबर. हा असं हा.
हा का, हा असं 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 असं.
हा हम्म.
ते एकदा प्रथा पडली का पडूनच जात.
तर अं, शिक्षण काय झालं तो?
हा,
शिक्षण काय झालं तुझं?
शाळा शाळा
शाळा किती शिकली?
गावाला.
शाळा.
गावाला शाळा शिकली असं म्हणते की. हा हा, बरं बरं बरं, चांगलं चांगलं.
हा गावाला शाळा शाळा शिकली ना तू गावाला ती
हा.
हम्म.
ना ग्रॅज्युएशन झालंय तिचं.
हा का, बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा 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 हा.
तुला मावशी आहे का?
नाही.
नाही
हाय की मावशी काय?
अगं मावशी आहे ना तुला.
हाय हाय हाय.
आहे का?
हा
अच्छा,
किती, एक आहे का दोन आहे?
एक आहे, एक एक एक.
य-
आहे बरं
हा
हा हाय हाय.
का. एक मावशी आहे जाऊ.
हा.
हम्म, बोलायला तर मस्त दिसते बरं का, आवाज बिवाज भारी तिचा आला.
हम्म. मामा मामा
गाणं.
गाणं नाही नाही, मा अं, मामा मामा.
तिला वाटलं गाणं म्हणायला लावत्या का म्हणून तिने मी म्हणली.
हा का?
अगं मामा आपल्या भाऊ माझा.
अहो गा-
मामा.
हा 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 हा
अहो गाणं बी लय छान म्हणत ती.
हा
हा
हा गाणं बी म्हणून दाखवून की तुम्हाला.
हा, म म- मानायला लावा ना मग.
मामा
हा
मामा.
आहे ना, थांब ना, मामा आहे ना, तिला सांगतो ना ते.
ए गाणं म्हण की गाणं.
आहे ना, आहे मा भाऊ आहे आम्हाला, एक भाऊ आहे.
हा आहे का, बरं बरं बरं.
हा हा एक भाऊ आहे आम्हाला.
हम्म.
हा हा
गावाला.
हा माम भाऊ गावाला आहे माझा.
कॉलेजला कुठं होती?
कॉलेजला त्यांच्याच तिथे गावात होती.
हं? हा का, इकडं चांगलं मोठं गाव दिसतंय.
हा गावात होती.
गाव कोणतं आहे तुमचं गाव? गाव का गावाचं नाव?
बैरेवाडी.
हा हा ना, आपण नाही का आलो मग तेच ते शर्ट आलो ना, ते ध्यानात राहत नाही ते
हा बरं बरं.
हा ते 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 गाव.
ध्यानात राहत नाही ना
हम्म.
हम्म.
आपल्याला, ते गाव ध्यानात राहते, त्यामुळे विचारलं तुम्ही. मामाच विचारा ना
तुला काय काय येतं?
तुला काय काय येतं? स्वयंपाक येतो का? जेवण येतं का करायला? चहा येतो का? जेवा येतं का?
असं
नाचायला नाचायला येतं ना.
खाव आता
त्यांना सांग.
हिला काय मला वाटतं पोर ऐकाय
म्हणजे काही गडबड आहे का?
कशाचा?
ऐकायला कमी येते काय पोरगी?
ती म्हणजे आम्ही वेगळंच बोलू राहिले, ती वेगळंच बोलू राहिली.
नाही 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 वेगळं नाही बोलत ती, बरोबर बोलत ती.
मग
तिला असं वाटलं विचारताना गाणं येतं का, नाच येतो का, तेच विचारित्या का काय तुम्ही
पोर बाय
अच्छा अच्छा.
असं ते, मग तिला असं वाटलं तेच विचारिते.
पोर बैरी वाटतं रे. अ?
हम्म?
बैरी काय पोर?
काय मग त्याला विचार ना आता.
बोल ना पटापटा पटापटा बोल.
हा.
साहेब आहे का तुला बाई?
नाही.
हा
हा हा येतो मग, येतो ना.
हा हा हा.
हा का? हा
हा हा भाजी भाकरी लय भारी बनवती ती, लय स्वयंपाक येतो तिला मस्त.
हा का? आणि काय काय भाजी येते?
उड्या.
भाजी काय काय येते वास?
भाजी खायला बनवतो ना आपण, नाही का ती काय म्हणे येते ना,
हम्म.
वांग वांग बटाटा.
वांग वांग वांग
हा
तिला लय भारी येतो भरलेलं वांग.
वांग.
तिला फक्त वांगच कळतं का?
नाही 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 नाही
मग
मटन
करते ना सगळ्या.
वांग.
बी करते की, मटन करते ना, मटन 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 मटन.
मटन पण करते.
हा ना,
हा
भारी भारी.
<laughs> आयला मटण मला माझ्या तोंडाला पाणी आलं. ते काय मटणाची भानगड झाली शाला.
हा
आम्ही आम्हाला मटणाचं नाव ऐकलं का तर हा का?
नाही ना, बनवू ना बनवू ना आपण स्वयंपाक बनवू ना. हा मग
आणि मासे का नाही एकदम ती
हम्म.
लय भारी
अशी लय भारी बनवती.
हा बरं, तुला मार्क किती पडेल?
एक नंबर करते स्वयंपाक.
शून्य.
शून्य शून्य नापास आहे.
शून्य
नाही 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 अहो तिला असं विचारायचं होतं म्हणजे शून्यातून मी पूर्ण मार्क काढले बुवा असं.
नापास आहे? हा हा अच्छा, हॅलो, हुशार आहे हुशार आहे.
हा नव्वद टक्के नव्वद टक्के तिला.
हा ना.
हा हा शून्यातून मार्क काढे दीदी.
मग मी काय आणतो, बारावीला किती आहे?
अं, बारावी बा मार्क बारावीचे विचारता नाही
नाही.
नाही बारावीला पडले.
पडलेच नाही, पडलेच नाही.
नाही पडले ना, सांगितलं तुम्हाला नव्वद टक्के.
हा मग ती काय सांगा ना, तुम्हीच बोल राहिले सगळं.
हा ना, तुम्ही
हा
हा हा
तुम्ही सगळं शिकू राहिले तिला.
त्यांना सांग ना.
म्हणते हा का?
हा हा हा.
हा बरं, तुला ते असं जिलेबी बनवता येते का?
जिलेबी बाई.
जिलेबी.
हा
हा ते हा हा गाणं आहे गाणं, ती
हा
अच्छा अच्छा, म्हणजे बाई जिलेबी बनवते.
म्हणती ते जिलेबी बाई गाणं नाही का? हा जिलेबी बाई गाणं आहे ती म्हणती.
बरं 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 बरं.
तुम्ही असं केलं ना ते जिलेबी बाई, तिला वाटलं गाणं म्हणायला लावलं म्हणून ते जिलेबी
हा हा का?
तुला छंद काच आहे?
बाईचं गा सांग आवड आवड सांग ना.
हा आवड
हा
नाचायची.
हा नाचून दाखव, नाचून दाखव.
नाचून दाखव जरा, नाचून दाखव.
येत ना, येत
असं
हाय रे, भारी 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 यार.
येत हा येत ना.
बसल्या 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 करते ना.
हा
तुला अजून काय काय येतं?
तुम तो ठहर परदेसी
हा
घर कब आओगे?
बस बस बस. हा काय झालं? हे का
काय वाईट आता हे?
तुमचं खरे परदेशी.
हा
अहो ती गाणं म्हणून दाखव तुम्ही, ती म्हणे ना काय काय येतं, मग ती तुम्हाला असं
अच्छा हा अच्छा, म्हणजे गाणं म्हणता येतं.
ए चांगलं म्हण, चांगलं म्हण. हा चांगलं म्हणून दाखव, त्यांना कळलं नाही.
हा गाणं म्हणता येतं का?
हा तुम्ही म्हटले ते काय काय येतं म्हणून ती ती मला गाणंच म्हणून दाखवलं
बरं हा
आवाज
डायरेक्ट.
बरं, अजून दुसरं एखादं म्हण बरं.
आवाज चांगला पण स्वर चांगला आहे.
आवाज चांगला आहे.
दुसरं गाणं म्हण.
कबूतर जा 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 कबूतर जा.
हा ना, बस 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 बस. आयला आवाज लयच नाही, लय भारी.
लय भारी म्हणते है ना, किती छान आ- एकदम गा बा गाणं भारी.
ते आता काय झालंय, कबूतर आलंय ना, कबूतर मध्ये जा.
हा
हा ना,
अहो कुठं कबूतर तिला गाणं, तिचा आवाज लय भारी आहे, पण ती आता घाबरली घाबरली अहो थोडी घाबरली घाबरली तुम्हाला पाहून ती.
कानात नाही लहान. हा ना, हा का?
बरं भाऊ, हे बाय अशी पोर आहे, पाहून घे तुला पार.
हा बरं, वय किती?
वय वय
वय किती?
गावात जायचंय.
आता वय पाहिला, वय पाहिलं.
गावात कशाला जायचं आता? वय पाहिलं गावात सांगत आहे का? मग शाळा दाखला पण सांगाल किती?
मग तुमच्या आईला नाही माहिती का? म्हणजे गावातल्या माणसाला माहिती का?
ती अहो तिचं ना बावीस आहे.
अहो वय तिचं वीस आहे, बावीस आहे का?
नाही ना बावीस आहे का ताई? हा.
बावीस.
म्हणजे तिला पोर वय तुम्हाला काय माहिती?
अहो ती माहीत ताईला ना लवकर जन्मतारीख कळत नाही.
हा का?
हा.
यायला वयात आणतो
म्हणजे तुम्ही तिच्या डिलिव्हरी टाळायला तुम्हीच होत्या बा?
मग आता कोण राहील बहिणी जवळ?
हा बरोबर.
काय बोला त्या बाई बाई तुम्ही
नाही, मावशीचं गंज ध्यान राहतं.
हो मग
मग. आणि तिच्या आईला ना एवढं उमजत नाही काही गोष्टी. ते काय झालं, माय मेवना मारला तेव्हापासून थोडीशी द- हे झाली ती म्हणून.
ए
बरं जा द्या, काही नाही आता ना ते सुधारतील.
हा हा.
हम्म.
जर आपण समज झालं ना का
आ तुम
हा बरं, तुला मी पसंत आहे का?
नाही.
हा
हा नाही?
नाही अगं,
काय
हा हा हा
लग्नाला लग्नाला पसंत आहे का तुला?
हा
नवरदेव आहे, नवरदेव पसंत आहे का?
हा.
ल- लग्न करशील ना?
हा लग्न करणार का?
कुठं?
म्हणलं लग्न करशील का?
यांच्याशी लग्न करणार का?
हा हा
पाहुणा आहे.
हा हा हा.
हा.
हा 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 म्हण.
गडबडच वाटते हो. गडबड.
लय मोठा गोळ आहे हो, लय मोठा गोळ आहे.
हा आपण बोलतो काय ते वेगळंच बोल राहील काहीतरी.
पाहुणं काही घोळ नाही, सगळं होईल की नीट.
बरं लग्न केलं तर कळेल का तिला?
आव
मी तुला आवडतो का?
नाही.
आता मग काय आला
मग कशाला काय कशाला विषय घेत राहायचा?
अगं आवडतंय आवडतंय.
हा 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 हा.
हा का?
हा आवडतो.
तुझं काय बाहेर काय आहे का?
मित्र मित्र
फिरायला.
अगं तुला काय मित्र मित्र आहे का?
कुत्रा नाही माझ्याजवळ.
कुत्रा
नाही कुत्रा घाल ठेवी.
नाही, कुत्रा नाही, मित्र आहे, मित्र.
कुत्रा नाही सांगितलं ना.
हे लयच तापाची होती.
पाय भाऊ तुला करायची आहे भाऊ, एकदा तू कामाला आहे बाहेर.
हं? हं?
एक जाऊ द्या ताई.
अहो खरं सांग काय गडबड ती वेगळंच काय बोल राहिली?
अहो ती थोडी ना कमी ऐकू येते
हा
आता मी सांगू का तुम्हाला खरं?
हा
तिला ना, थोडं कमी ऐकू येत,
जरा थोडस ऐकाय तिला कमी येत,
कमी येत
अच्छा, मग
ऐकायचा थोडासा
थोडं थोडं.
सांगायचं ना तुम्ही पहिलेच.
म्हणजे बाहेर आहे का?
अहो बहिरी
हा
हा थोडस बहिरी आहे, एवढी बहिरी नाही.
म्हणजे थोडी येत आपण लई जोरात बोलायला लागत एवढं पार असं बेंबीच्या देठापासून बोललं का मग ती
हा का?
ए आता हे गप ग,
थोडस ऐकते.
तिच्या बाबा काय ट्रेन
काय पण कशी सांगते का तू पुरीचा?
बरं थांबा मी तिला.
अगं
पाहुणं
हा
गबस.
पाहुण पाहुण ऐक तू गपस. पाहुणं भानगड काय तुम्हाला सांगू का?
हम्म हम्म
थोडस तिला ऐकताना कमी येते, थोडस तिला जोरात बोलावं लागतं.
हा का?
मग आता
बरं तिला
ऐक आता.
हेच सांगते ना मी.
आम्ही मशीन बसून घेऊ, त्याच काही नाही.
हा हा फक्त जोरात
हम्म.
म्हैस.
बोलावं लागतं.
मग महेश नाही,
मशीन मशीन
अगं
मशीन मशीन.
कानातलं
अहो हे बा ते कसं झालं पहिले दोन चार स्थळं मोडून गेले ना याच्या पायी, मग आता आम्हाला असं वाटलं एखादं परत कळालं तर मग म्हणून आधी पाहू विचार कसा का.
हां हां नाही पण तुम्ही सांगितलं असतं मग आम्ही विचार केला
आम्ही काल आलो
नाही नाही
असता ना यायचं का नाही.
असतो.
नाही नाही तसं सांगणारच होतो, पण मग ते कसं आधी म्हटलं पाहू कसे काय आहे, असं कोणी कोणी.
हम्म.
डुकरवाडीची पोरगी भारी होती रे.
हा ना
अवघड झालं ते.
अहो असं म्हणू नका हो, माझी बी पोरगी चांगली आहे.
त्या पार्टीला नाही म्हणून सांगितलं,
हा ना गडबड जाऊन गेली वा.
अहो घ्या हो पदरात आता काय असं नका करू.
अहो होईल चांगलं, काय नाही होईल, किती चांगलं
नाही हाय चांगली
मग
पण तिला
आहे.
दाखवेल या स्थळ तिच्या
मग
सगळं कळत आहे का पण?
कळत आहे,
हा मग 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 अहो तुला
काय रे बाबा, बरं आहे
बाकी नाही
सांगते को सगळे सारव शेण सारा सगळं करते, वावरात करते, घरातले काम
सगळं करते.
नाही तर महापौराला आणायचे बरं दोघंच.
करते.
अहो ते ते सगळं ठीक आहे, पण तिला जर ऐकायला येत नाही म्हणले मोबाईलवर कसं काय बोलवलं?
नाही हो ती काही येडी बिडी का?
हा सांगा बरं.
नाही येतं की जोरात बोलायचं, ती जोरात बोललं
काय फोन बिन केला मग?
जोरात मोबाईल बोलला का मोबाईलचं बी ऐकू
की येतं की मध्ये बोलते की.
हा का?
येतं तिला.
असं
बरं बरं एक
हा जोरात बोल.
नाही मोबाईल मध्ये ऐकायला येत नाही.
काम करू आपण टेस्टिंग घेऊन त्याच्यावाली.
बरं जा बरं, पाच मिनटं बोलून पहा बरं.
हां तिच्याशी मध्ये काय बोलून पाहू,
हा जाय बरं माझी. द्या बरं आहे ना चान्स मध्ये बोलायला.
अहो काय बोलायचं तिला, तिला एवढं हे नाही ना ती काय करे
करून पाहू प्रयत्न,
प्रयत्न करत बोलून तर पाहू द्या.
त्या.
तिला ऐकायला येतं काय?
नका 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 जा.
हा नाही तर मध्ये नेऊन थोडंसं आम्ही एखाद्यात बोललो असतो ना.
हा आपल्या जास्त काय
बोलायचं का तुला?
नाही.
नाही म्हणती ती, नाही
नाही
तिला आवड नाही बोलायची.
आवड नाही तिला, माझी आवड नाही तुला?
नाही बोलायचं म्हणजे असं नाही.
हा हा
नवरा करायचा, नवरा करायचा आहे ना.
हा म्हणती ना.
हा म्हणते.
हा
मग चला ना मग थोडं बो.
जा ना.
नवरा करायचा आहे का तिला?
हा
आवडला का नाही असं विचार पाहते ती.
हा का
हा तुम्ही आवडले हा म्हणती असं आहे. अहो अहो जाऊ द्या.
आवडलो का? आवडलो का?
हा
त्या बा जोरात बोलल्यावर कसं कळत तिला. हा लय जोरात बोलावं लागेल तुम्हाला.
हा आहे ना मग ते इथं कसा बसायचं काय मी दा तुम्ही काहीतरी बोलून दाखवा तिला मोठ्यानं.
नाही काय नाही काय नाही मश
आता काय बोलावं आता.
हम्म मोठ्यानं बोला काहीतरी.
नाही तुम्ही मशीन दिले ना मग एकदा लावून आम्ही लावली होती तेव्हा थोडं थोडं समजायला लागलंय तिला.
हा
तू सगळा का तुला करायचा अनुभव आहे ना?
नाही नका तेच
काय?
स्वयंपाक पाणी सगळं करायचा अनुभव आहे का?
हा हा.
हा म्हणती.
करायची सवय आहे.
असं विचार तिला करता येतं का असं विचारा ना.
करता येते का तुला?
नाही.
त्या
हा हा हा
हा भाकरी करताय.
कुठं कुठं केलं?
हा.
घरीच का बाहेर?
अहो आता घरी स्वयंपाक करण्या कुठं जाईल स्वयंपाक करायला?
म्हणजे तुमची यांच्याकडे कुठे करते बा असं.
अहो तुमच्या इकडे
आमच्याकडे काला नेईल तिला मी? मी कधी मध्ये आले तर तिला स्वयंपाक तुला थोडी लाविते का काय बाई तुम्ही माणसं. हा हे बा तुम्हाला आहे असं पळतल तर पा बाई, नाही तर मग जाऊन.
बरं नोकरी करशील का?
अहो आता तिला कुठं नोकरी लावणार आहे?
काय नोकरी करतो करीला
हा ना
हा
ते साहेब लोकांना मारायला बसली.
हा ना.
आता बघा पाहून
एक काम
हा
हम्म
तुम्हाला आता मी एकच सांगते शेवट.
काय काय
हाय ते आमचं असं आहे पुढं. हा बघा आता पदरात घ्यायचं का नाही ही.
पदरात घेऊन काय करता? आमच्याकडे कशालाच कमी नाही.
हा आमच्या काही कमी तुम्हाला माहिती आहे.
हा हा
आम्ही लपून ठेवलं नाही.
कमी.
तू गप का, तू गप जा.
आमच्या पोराला फ्लॅट पुण्याला फ्लॅट घेऊन दिले, मस्त मोठे जॉबला आहे,
मग हा लाख रुपये पेमेंट,
बरं
लाख रुपये पेमेंट आहे.
पेमेंटला हात लागत नाही, सगळे बँकेत पडत आहे.
हा सांगा.
हे बा नाही म्हणते ना मग जाऊ द्या, जा बाई तुम्ही तुमच्या
जा.
कारण
हा ना
वाटाने.
कसं आहे ते आमचं नेलाच आम्ही करून,
आता काय
आम्हाला लय अडचणी ते बरोबर नोकर बिकर लावायला राहत्या, वेगळंच काय व्हायला पाहिजे.
पण ते
जाऊ दे बाई, उठा
हा
फोटोत लय भारी दिसत होती.
नको. मग भारी दिसायला का ते वावडी का?
फोटो तर लयच भारी काढले होते का दादा?
उठ
कुठं?
चला चला दादा चला.
उठ.
अहो चहा तर घेऊन जा की.
नाही काय नाही घेतलं
नाही नका
असं का अहो असू द्या असू द्या.
सारखंच आता.
असं होतं.
चहाच काय नाही, काय नाही चहा
चहा ठेवलाय, चहा घेऊन जावा.
अहो ज्यावेळेस आम्हाला यायचं त्यावेळेस तुम्ही जर म्हटलं असतं ना का आमच्या पोरीला ऐकायला येत नाही,
पाण्याच काय नाही.
मी तुला
हा
हा तेव्हाच सांगायचं ना.
सांगत होते ना, सांगून दे पाहुण्यांना फोन आला.
आज दोन चार हजार डिझेल जाळून त्याचा खाडा करून आणलं मी माहिती पोराला.
बरं मामी मामी मी तिच्याला म्हणली होती सांगून दे पाहुणे
अहो असू द्या ना ते.
मग
येताना, पण काय आईचं मग.
आप एक काम करू ना.
असं लपून नका ठेवा बा तुम्ही. आमच्या पो आमचंच पोर करेल असं नाही, कोणतेही पाहुणे येऊ अगोदर पाहुण्याला सांगा का आमच्या पोरीचा असा प्रॉब्लेम आहे, पटलं तर या, नाही तर नका येऊ, असं सांगून द्या.
हा सांगून द्या म्हणजे कसं बस चक्कर वाचून जात. हम्म नाही ते दिसायला तर लय चित्र होतं,
मग
बरं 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 जाऊ दे आता आम्ही ना सांगून देत जाऊ.
पण मग काय आता.
एक खोडीमुळे गेली ती.
हा
आता काय ते आता जे या मागून झालंय असं थोडं
काय घेतो करून नको आहे ना.
नाही ना लोक आपल्या नाव ठेवतील, आपल्याला काही नाही पण लोक नाव ठेवतील.
हा पाय म्हणजे बाबरावने काय सोन करून आणली.
खायला म्हणशील मग बाप एवढा भारी पेन्शन वाला, पोर एवढा पेमेंट वाला, पुण्यात राहते असं तसं.
हा हा मग
हा म्हणून
जाऊन दे मग, जाऊ दे आता नाही म्हणतात आपण बस.
जाय दे मग, येऊ का मग?
हा हा
हो या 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 या.
येतो मग.
हा
नमस्कार नमस्कार.
ताई इकडे या बाई, याच्या पुढं ना असं नको करत जाऊ. काय लोकांना ना बिचाऱ्यांना खरंच इथं यावं लागतं. तुला मी त्या म्हटले होते ना काल का पाहुणे येत आहे, त्यांना सगळं सांग. अगं खोटं बोलू ना.
अगं हिला सांगितलं होतं की नीट बोल म्हणून, हिनेच घोळ केला की सगळा,
आता ती तरी बिचारी काय करतील, ऐकायलाच नाही आलं तरी काय करेल? हा आपली चूक आहे ना. काय तू बी ना ऐकत नाही काय नाही.
हिनेच घोळ केला सगळा.
अगं तिने काय गोळ, अगं तिला ऐकायला जर येत नाही तर ती काय करणार आहे?
सांगितलं होतं मी तिला नीट बोल म्हणून.
हा आपण तिला सांगितलं हो नाही बोलायचं, ती दुसरं काय बोलणार आहे बरं?
अगं असं कसं म्हणती तू? मी काय करायचं मला सांग की.
या बाय देवाने कुठतरी तिचा जोडा दिलेलाच असल. एवढं नाही हे नको करू, कवा ना कवा तिचे दोनाचे चार हात होईल. ती काय एवढी वाईट नाही दिसायला नाही का खराब नाही. हा फक्त एक प्रश्न आहे. आणि आता आहे ना तिला दवाखान्यात घेऊन जाऊ आपण, ते मशीन बसून घेऊ, निदान ती चांगलं ऐकू तरी शकत. चल आता जाऊ दे, चाल ग.
आता काय नशिबात लिहून ठेवलंय ती परमेश्वरालाच माहित आता काय होणार आहे.
काय नाही काय नाही, सगळ्यांचं होतं.
पण एवढं या पुरीचं लगीन झालं की माझं बघ टेन्शन गेलं बघ.
अगं बाई होईल.
लय त्रास दिलाय बघ, लय त्रास.